814 कोटी रुपये पीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर, पहा कोणाच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. होय, आंबिया बहार सन 2023-24 हंगामासाठी आतापर्यंत निर्धारित झालेली 814 कोटी रुपये नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा कंपनीमार्फत लवकर जमा करण्यात येईल, अशी माहिती कृषी आयुक्त कार्यालयाने दिलेली आहे. तर या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. फळपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत होईल. या हेतूने राज्यात हवामान आधारित फळपीक विमा योजना राबवण्यात येत असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर कमी जास्त पाऊस, कमी जास्त तापमान, आर्द्रता, वेगाचे वारे, अवकाळी पाऊस, गारपीट अशा विविध हवामान धोक्यामुळे फळपिकांच्या उत्पादनावर विपरीत परिणाम होऊन शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. या बाबींचा विचार करून राज्यात आंबिया बहारामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी, पपई या 9 फळपिकांसाठी महसूल मंडळ स्तरावर ही योजना राबवण्यात येते. आता या ठिकाणी तब्बल 814 कोटी रुपये मंजूर झाले आहेत, ते आपण पुढे पाहूया. हवामान केंद्राच्या नोंदीनुसार नुकसान भरपाईची रक्कम निर्धारित केली जाते. यात 35%पर्यंत एकूण विमा हप्ता असल्यास शेतकरी विमा संरक्षित रकमेच्या साधारण 5% व उर्वरित विमा हप्ता केंद्र व राज्य सरकार अनुदान म्हणून भरत असते. 35% पुढील विमा हप्ता असेल तर वाढीव विमा हप्त्यात शेतकऱ्यांचा वाढीव वाटा 50% असतो. आंबिया बहार सन 2023-24 मधील राज्य शासनाची एकूण विमा हप्ता रुपये 390 कोटी होता. त्यापैकी प्रलंबित विमा हप्ता अनुदान रुपये 344 कोटी हे शासनाने मंजूर केले असून ते विमा कंपनीला दिल्यानंतर केंद्र शासनाचे दुसरा अनुदान विमा कंपनीला प्राप्त होईल व या आंबिया 2023-24 हंगामासाठी आतापर्यंत निर्धारित झालेले नुकसान भरपाई रुपये 814 कोटी ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा कंपनीमार्फत जमा करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.